तर या जिल्ह्यांमध्ये पाच दिवस पुन्हा अवकाळी पाऊस इथं पडणार आहे व मुसळधार पाऊस जे की या जिल्ह्यांमध्ये जे की येलो अलर्ट जाहीर करण्यात आलेले आहे. तर उत्तर विदर्भ वगळता राज्यभरात बरसणार पावसाच्या सरी. त्यानंतर यामध्ये पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस जे की यामध्ये दाखवल्याप्रमाणे तर या जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट जाहीर. तर यामध्ये कोणकोणते जिल्हे या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर या जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट जाहीर केलेला आहे. पंचवीस ऑक्टोंबर तर यामध्ये आहे नाशिक, जळगाव, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, अकोला, त्यानंतर बुलढाणा, चंद्रपूर. तर यामध्ये पंचवीस ऑक्टोंबरचा हा जो हवामान अंदाज आहे. तर आता त्यानंतर इथं सव्वीस ऑक्टोंबर तर यामध्ये मुंबई, नाशिक, खानदेश, अहिल्यानगर, पुणे, सातारा, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर आणि नांदेड तर या जिल्ह्यांचा समावेश आहे. तर पंचवीस ऑक्टोंबर, सव्वीस ऑक्टोंबर झालेला आहे. त्यानंतर इथे इथे सत्तावीस ऑक्टोंबर तर यामध्ये धुळे, मुंबई, नाशिक, खानदेश, अहिल्यानगर, पुणे, सातारा, त्यानंतर कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर तर या पाच जे की दिवसांमध्ये अवकाळी पाऊस या जिल्ह्यांमध्ये इथं होणार आहे. त्यानंतर सव्वीस, सत्तावीस, त्यानंतर अठ्ठावीस ऑक्टोंबर तर यामध्ये पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली, रायगड, रत्नागिरी आणि रन नांदेड तर या जिल्ह्यांचा समावेश आहे. तर आता जे की अठ्ठावीस ऑक्टोंबर, सत्तावीस ऑक्टोंबर, सव्वीस ऑक्टोंबर, पंचवीस ऑक्टोंबर तर या जिल्ह्यांमध्ये जे काही मुसळधार पाऊस त्याचप्रमाणे अवकाळी पाऊस इथं पडणार आहे. तर सर्व शेतकरी बांधवांनी याची नोंद घ्यायची आहे. तरी तुमच्या जिल्ह्यांमध्ये पाऊस पडला की नाही कमेंट करून नक्की सांगा. Thank you.